ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
आपण निवडणूक जिंकत नाही हे बघून विरोधकांनी अनिलदादांचा डमी आवाज काढून मतदानाच्या दिवशी 7447180649 आणि 7447138762 या दोन मोबाईल क्रमांकावरून सतत मतदारांना कॉल करण्यात आले. ही बाब निवडणूक आचारसंहितेचा भंग करणारी गुन्ह्याची ठरली असून या प्रकरणी निवडणूक आयोगासह पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. पायाखालची वाळू घसरल्याने झोला छाप उद्योग करण्यात आले, पण याचा काहीही उपयोग होणार नाही असे कार्यकर्त्यांनी सांगितले. संपूर्ण मतदारसंघात बूथ यंत्रणा फक्त अनिलदादाचीच प्रभावी होती. माझ्यावर प्रेम करणारे मतदार आणि माझ्या विजयासाठी परिश्रम घेणारे कार्यकर्ते, महायुतीचे नेते, पदाधिकारी यांच्यामुळेच मला विजयाची खात्री आहे असे अनिलदादांनी सांगितले.
मावशी, आपला अनिल दादा जिंकान पाहिजे. एकच वादा अनिल दादा, बालाजी कृपाशी अनिल दादा निवडी.
अंमळनेरच्या जनतेला, भोळ्या भाळ्या जनतेला बावळट समजून ज्या पद्धतीने अनुक्रमांक बदलण्याचं मेसेज किंवा तशा प्रकारचे फेक व्हॉइस कॉल संपूर्ण अंमळनेरमध्ये पाठवले जात आहेत. अंमळनेरची जनता हुशार आहे, अंमळनेरच्या जनतेमध्ये समज आहे. आम्हाला अंमळनेर मतदारसंघातल्या जनतेला बावळट कोणी समजायचं कारण नाहीये. मी आपल्याला सगळ्या मतदार बंधू भगिनींना हात जोडून अशी एक विनंती करतोय की आपली निशाणी 2 आहे आणि दोनाची निशाणी जी असेल ती आता व्हिक्टरीमध्ये आपल्याला बदलवायची आहे आणि ती व्हिक्टरी आपण सगळ्यांनी मिळून आपल्या मतदारसंघामध्ये ही व्हिक्टरी असं चिन्ह आपण सगळ्यांनी एकमेकाला किंवा एक दुसऱ्याला सांगावं अशी हात जोडून विनंती आहे.